नमस्कार मित्रांनो, Sai marathi ह्या चॅनलमध्ये तुमचे अगदी मनपूर्वक स्वागत करते. लपंडाव ह्या नवीन मालिकेच्या पहिल्याच भागामध्ये आपली कुल्फी जी आहे ती घरामध्ये खूप काही आरडाओरड करत उड्या मारत असते, बागडत असते. परंतु मित्रांनो, तिला घरातील जे काही नोकर असतात ते बोल ते बोलतात की कुल्फी एवढे मोठमोठ्याने आरडू ओरडू नकोस, आपल्या घरात आवडत नाही सरकारांना, असं जी नोकर असतात ती ह्या कुल्फीला म्हणत असतात. परंतु आता कुल्फी बोलते की नाही, आज मला कुणीच ओरडणार नाही कारण आज वाढदिवस आहे. आणि तेव्हा आता ही कुल्फी जी आहे ती ह्या सरकारच्या रूममध्ये येते आणि बोलते की गुड मॉर्निंग. त्यावेळेस इकडे आता कुल्फी जी आहे ती सरकारांना काहीच आवडत नाही, तू आई म्हणू नको त्यांना, असं ही कुल्फी म्हणत असते. दुसरीकडे आता ही आई सरकार जी आहे ती रूममध्ये असते आणि तिचा अगदी छान प्रकारे मेकअप केलेला असतो आणि अगदी ती सुंदर मेकअप करून आरशामध्ये बघत असते. त्यानंतर कुल्फीची आई जी आहे ती सरकारांसाठी ज्यूस घेऊन येते आणि त्यांना पिण्यासाठी तो ज्यूस देते. तेवढ्यामध्ये इकडे सखी जी आहे, सखी आता आपल्या आईकडे पळत जाते आणि आई आई असं म्हणू लागते. परंतु ही सरकार म्हणजे आपल्या सखीची आई, ती काही थांबायला तयार नसते आणि ती लगेच गाडीमध्ये बसून जाते. सखी तिच्या गाडीमागे पळत जाते तरीसुद्धा ती थांबलेली नसते. तेव्हा सखीला खूप वाईट वाटतं. त्यानंतर सखी ही जेव्हा आतमध्ये येते तेव्हा सखी आतमध्ये आल्यानंतर काकी ज्या आहेत त्या बोलतात की अगं सखी, तुझी प्रत्येक वाढदिवसाला अशीच निराशा होते, बरं ते जाऊ दे, तुझी आई कायम निघून जाते, आजच्या दिवशी तू अजिबात असं तोंड पाडायचं नाही, हस बरं थोडीशी, असं ही काकी जी आहे ती आपल्या सखीला बोलते आणि बोलते की चल मी तुझी दृष्ट काढते. त्यानंतर इकडे ही काकी जी आहे ती सखीला इकडे रूममध्ये घेऊन येते. त्यानंतर काकी आता ह्या सखीची अगदी छान प्रकारे दृष्ट काढत असते. तेवढ्यामध्ये आता ह्या मीनाक्षी काकू ज्या आहेत त्या सखीला बोलतात की सखी, तू अजिबात विचार करू नको, आता फक्त शब्द बदलतील परंतु माणसाच्या भावना ज्या आहेत त्या बदलायला हव्यात ना. तेव्हा ही सखी जी आहे ती मीनाक्षी काकूला बोलते की नेमकं त्या माझ्याशी असं का वागतात, आजचा दिवस किती स्पेशल आहे माझ्यासाठी हे काय आईला माहीत नाही का, आईसाठी मी इम्पॉर्टंट नाही आहे, तिला फक्त मीटिंगच इम्पॉर्टंट वाटतात, असं ही सखी जी आहे ती ह्या काकींना सांगत असते. तेव्हा मीनाक्षी काकू बोलतात की जाऊ दे, आपल्याला ते कळतं परंतु त्यांना वळत नाही ह्या गोष्टी. त्यानंतर सखी ही काकींना बोलते की आज आई मला प्रेमाने सखी अशी हाक मारणार आणि जवळ घेणार आणि आई मला आज इग्नोर करणारच नाही, असं पण इकडे ही सखी जी आहे ती मीनाक्षी काकूंना बोलत असते. तेवढ्यामध्ये कुल्फीची आई तिथे येते आणि सखीला बोलते की तुझा हा जो काही वाढदिवस आहे ना तो खूप मोठा सरकार साजरा करणार आहे आणि तुला इव्हेंटला बारा वाजता बोलावले, असं जेव्हा कुल्फीची आई जी आहे ती ह्या सखीला सांगते तेव्हा सखी खूप खुश होते आणि कुल्फी खूप खुश होते. त्यानंतर सखी जी आहे ती मीनाक्षी काकूंना बोलते की मला माहीत होतं आजचा दिवस जो आहे तो खूप माझ्यासाठी स्पेशल असणार आहे. तेव्हा मीनाक्षी काकू बोलतात की तू जेव्हा इव्हेंटला जाणार आहे ना तेव्हा आईला मिठीच मार बरं का सरकारांना.
अगं तुला आठवतं का सखी, जेव्हा लहानपणी तू आईची साडी नेसायची आणि घरभर मिरवायची, तेव्हा सखी बोलते की आईची एक फेवराईट साडी माझ्यासाठी खूप फेवराईट आहे. तेव्हा मीनाक्षी काकू बोलतात की तू त्या साडीचा ड्रेस शिवला ना? तेव्हा सखी बोलते की हो. तेव्हा काकी बोलतात की मग तू तो ड्रेस घाल, म्हणजे वहिनी तुझ्यावर खूप खुश होतील आणि तुला मिठीत घेतील. तेव्हा सखी बोलते की आता मी इतकी काही सुंदर तयार होणार आहे बघाच आता. कुल्फी चल तू माझ्याबरोबर, असं म्हणत सखी आणि कुल्फी दोघी पळत रूममध्ये जातात. साडीचा जो ड्रेस आहे तो ह्या आपल्या कुल्फीने घातलेला असतो आणि तो ड्रेस जो आहे तो खूप सुंदर दिसत असतो. तेव्हा कुल्फी जी आहे ती या सखीला बोलते की सखी दीदी तू खूप सुंदर दिसतेस. तेव्हा कुल्फीला आता सखी सांगते की हा माझ्या आईच्या साडीचा ड्रेस आहे. तेव्हा कुल्फी तिचं खूप कौतुक करत असते. त्यावेळेस इकडे कुल्फीला ही सखी बोलते की जेव्हा बाबा होते ना तेव्हा खूप मस्त साड्या घालायची, जेव्हा बाबा गेले ना तेव्हा सर्व काही आईचं बदलून गेलं. बाबा गेल्यानंतर स्वतःला तिने बिझनेसमध्ये इतकं काही गुंतवून घेतलं की ती सर्व विसरूनच गेली, असं पण ही सखी जी आहे ती कुल्फीला सांगत असते. नंतर कुल्फी बोलते की तुला पण विसरली का ती? तेव्हा सखी बोलते की नाही, शेवटी आई ती आई असते, ती आपल्या मुलीला कसं विसरेल, चल आपल्याला इव्हेंटला पोहोचायचं आहे, मला जायचं. असं ही ही आपली सखी जी आहे ती ह्या कुल्फीला बोलत असते. तेव्हा कुल्फी बोलते की तुला खरोखर इव्हेंटमध्ये तू खूप सुंदर दिसणार आहे एकटीच. तेव्हा ही आपली सखी जी आहे ती बोलते की नाही, माझी आईसुद्धा खूप सुंदर दिसणार आहे, असं पण ही सखी कुल्फीला सांगत असते. आणि ही जी काही सरकार आहे ती ही सखीची आई आता इथे इव्हेंटवर आलेली असते. तेव्हा सर्व न्यूजवाले जे असतात तिथे असतात आणि ते आपल्या ह्या सखीच्या आईला विचारतात की आज एवढा मोठा इव्हेंट कशासाठी ठेवला आहे. तेव्हा ही सखीची आई जी आहे ती बोलते ती बोलते की मला जाऊ द्या, आणि ती आता इकडे स्टेजपर्यंत पोहोचलेली असते. सखी जी आहे ती मीनाक्षी काकूंसमोर ड्रेस घालून जाते आणि बोलते की काकी मी कशी दिसते. तेव्हा अगदी मीनाक्षी काकू बोलतात की तू सुंदर दिसतेस बरं का, अगदी नक्षत्रासारखी. त्यावेळेस उर्मिला काकू ज्या आहेत त्या घरात असतात, म्हणजे आपल्या कुल्फीची आई. आता उर्मिला काकूंनाही सखी बोलते की कशी दिसतेस मी, तेव्हा उर्मिला काकू बोलतात की बरी दिसते. त्यावेळेस इकडे आता सखी जी आहे ती ह्या दोन्ही काकींना बोलते की चला जाते मी, असे म्हणत ती आता इकडे इव्हेंटकडे निघालेली असते. तेवढ्यात काका जे आहे ते ड्रिंक करून घरात येतात आणि गाणं गुणगुणत असतात. तेव्हा मात्र ही सखी जी आहे ती काकांना बोलते की काय काका, काका लगेच बोलतात की सरकार पडलं का घराबाहेर, असं हे काका जे आहे ते बोलत असतात. तर उर्मिला काकूंना खूप राग येतो. काका काका जे आहेत काका ह्या सखीला बोलतात की सरकारांची यायची वेळ झाली की मी इथून बाहेर पडायचं आणि त्यांची यायची वेळ झाली की मी रूममध्ये जायचं.
हा तर वहिनींच्या साडीचा ड्रेस आहे ना सखी, असं काका जे आहे ते आपल्या या सखीला विचारतात. तर सखी खूप खुश होऊन सांगते की हो. तेव्हा कुल्फी जी आहे ती आपल्या बाबांना बोलते की बाबा आज सखी दिदीचा ड्रेस आहे. तेव्हा काका आता ह्या सखीला वाढदिवसाच्या शुभेच्छा देतात. सखी ह्या काकांच्या पायांचे आशीर्वाद घेते आणि काका बोलतात की थांब एक मिनिट, असं म्हणत ते खिशामधून चॉकलेट एक दोन चॉकलेट जी आहे ती खिशातून काढतात आणि या सखीला देतात आणि बोलतात की आजचा दिवस जो आहे तो मस्त एन्जॉय कर, असं पण काका आता ह्या आपल्या सखीला सांगत असतात. आणि तुला अजून एक सांगायचं, आमच्या सरकारकडून जास्त अपेक्षा करू नकोस, असं पण काका जे आहे ते सखीला बोलत असतात. सखी जी आहे ती काकांना बोलते की आज माझ्यासाठी आईने इव्हेंट बुक केला आहे, आज माझा वाढदिवस आहे ना, आई खूप खुश आहे, असं सखी काकांना बोलते. काका बोलतात की जा पटकन मग. तर सखी काकांना बाय असं बोलते. तेव्हा मीनाक्षी काकू ज्या आहेत त्या आपल्या मनाशी बोलतात की एकवीस वर्षांची झाली सखी, परंतु अजून तिला दुनिया कशी आहे माहीत नाही, असं पण या मीनाक्षी काकू आपल्या मनाशी बोलत असतात. दुसरीकडे हे दळवी जे आहे ते साईबाबांचं दर्शन घेण्यासाठी मंदिरात आलेले असतात. तेव्हा ही गावातील मुलं जी आहेत ती साई मंदिरात असतात आणि ती आता ह्या दळवींना वर्गणी मागत असतात. तर हे दळवी बोलतात की नाही, मी देणार नाही वर्गणी. दुसरीकडे असं बघायला मिळतं की आता तिथेच साई मंदिरामध्ये कान्हा नावाचा एक मुलगा येतो आणि तो अगदी साईबाबाचं सुंदर भजन म्हणत असतो. तेव्हा हे दळवी जे आहे ते ह्या मुलाकडेच बघत राहतात. आता हा जो कान्हा आहे ना कान्हा, तो दळवी काकांना त्याच्या आयुष्यातील सर्व घडलेल्या गोष्टी सांगत असतो. तेव्हा हे मुलं जे आहे ते बोलतात की चला साईनाथ महाराज की जय. तेव्हा दळवी काका बोलतात की हे सर्व खरं आहे का तू सांगतो काही? तेव्हा कान्हा बोलतो की अहो मी जे सांगतो ते सर्व खरंच आहे. आपण जर साईबाबांजवळ बोललो ना ती इच्छा पूर्ण झाल्याशिवाय राहत नाही, असं पण कान्हा जो आहे तो दळवी काकांना बोलत असतो. ह्या साई मंदिरातील जी मुलं असतात ती या कान्हाला सांगतात की अहो आम्ही या दळवी काकांना वर्गणी मागितली, यांनी दिलीच नाही. तर कान्हा लगेच बोलतो की काय, यांनी वर्गणी दिली नाही, जाऊ द्या, मी देतो यांच्या वाट्याची वर्गणी, असं कान्हा जो आहे तो बोलत असतो. तेव्हा दळवी काका बोलतात की नाही नाही मी वर्गणी देऊन टाकतो, असं म्हणत मोबाईल काढत आता हे दळवी काका लगेच त्या स्कॅनरवर वर्गणी जी आहे साईबाबांसाठी ती देतात. तेव्हा कान्हा लगेच बोलतो की ठीक आहे. त्यानंतर दळवी काका साईबाबांचं दर्शन घेतात आणि बोलतात की माझ्यासुद्धा आयुष्यामध्ये जेवढी संकटं आहेत तेवढी कायमची निघून जाऊन दे साईबाबा, असं दळवी काका साईबाबांजवळ उभं राहून बोलत असतात. ज्यावेळेस हे दळवी काका तिथून निघून जातात तेव्हा हा कान्हा जो आहे ना त्याने सर्व लुक चेंज केलेला असतो, दाढी लावलेली असते आणि दळवी काका जेव्हा जातात तेव्हा तो आपली दाढी जी लावलेली असते ती काढून टाकतो आणि हसू लागतो.
जो कान्हा आहे त्याने ओम साईरामची जी काही पट्टी आहे ती आपल्या कपाळी बांधलेली असते आणि तो हात जोडून साईबाबांचं अगदी छान प्रकारे दर्शन घेत असतो आणि बोलतो की बोलो चला साईनाथ महाराज की जय, असं मोठमोठ्याने हा कान्हा बोलत असतो. तेवढ्यामध्ये एक मावशी तिथे येतात आणि कानाचा कान पकडतात. तेव्हा कान्हा बोलतो की मावशी माझा कान सोडा. तेव्हा मावशी बोलतात की अरे तू कधी सुधारणार आहेस, लोकांनी स्वतःच्या मर्जीने जर पैसे दिले तरच घ्यायचे, असं एखाद्याला फसवून कधीच असे पैसे घ्यायचे नसतात, असं पण इकडे कान्हा जो आहे तो त्या मावशींना बोलत असतो. तर मावशी ज्या आहेत त्या आता कान्हाला बोलतात की चला आता मला वेळ नाही आहे भंडाऱ्याची तयारी करायची, असं म्हणत ह्या मावशी तिथून जातात आणि ही मुलं जी आहे ती खूप हसू लागतात. दुसरीकडे आपली सखी जी आहे ती गाडीमध्ये बसून इकडे इव्हेंटवर तिथे आलेली असते आणि अगदी एवढा छान कार्यक्रम आणि एवढी सर्व डेकोरेशन बघून ही सखी जी आहे ती खूप खुश झालेली असते. आता ती गाडीमधून उतरते आणि समोर बघते तर ह्या सखीच्या वाढदिवसाचा जो काही एकवीस वर्षाचा सोहळा आहे हे नाव वाचताच सखी बोलते की वाव, आईने इतकी छान तयारी केली, असंही सखी आपल्या मनाशी बोलत असते.
आता ही सखी जी आहे ती इकडे आतमध्ये आलेली असते आणि प्रत्येक ठिकाणी एकवीस वर्षाचा सोहळा हा जे काही बॅनर आहे ते प्रत्येक ठिकाणी लावलेले असतात आणि तेव्हा हे सर्व बघून सखी खूप खुश होते. सखीची आई जी आहे ती आता इकडे अनाऊन्समेंट करत असते, माझी मुलगी एकवीस वर्षांची आज झाली, त्यामुळे तिचा आज जो काही वाढदिवस आहे त्याचा आनंद मला तुमच्याबरोबर सेलिब्रेट करायचा आहे, त्यासाठी हा सोहळा आहे, असंही सखीची आई जी आहे ती समोर स्टेजवरती अनाऊन्समेंट करत असते आणि सखी बिचारी समोर येऊन उभी राहिलेली असते. सर्व प्रेक्षक जे आहेत ते टाळ्या वाजवत असतात. तेव्हा ही जी काही आपली सखीची आई आहे ती बोलते की माझा जीव की प्राण, असं जेव्हा म्हणते तेव्हा सखी ही आपल्या आईला आई अशी हाक मारते. आता इकडे ही सखीची आई म्हणजे ही सरकार, ही जेव्हा सखीचा आवाज आई म्हणून ऐकते तेव्हा ती लगेच सखीकडे खूप रागाने बघते. आता सखी पळतच आपल्या आईकडे जाते. सर्व पाहुणे मंडळी जी आहे ती बघत असते. तेव्हा सखी जेव्हा तिच्या आईला जाऊन मिठी मारते तेव्हा ही सखीची आई जी आहे ती खूप चिडते आणि तिला खूप मोठमोठ्याने चिमटे घेऊ लागते आणि बोलते की तुला इथे यायची काय गरज होती.
तेव्हा बिचाऱ्या सखीला खूप वाईट वाटतं. त्यानंतर मित्रांनो ही सखी जी आहे ती नाराज होऊन इकडे साईबाबाच्या मंदिरात येते आणि साईबाबाच्या मंदिरात आल्यानंतर सखी ही साईबाबासमोर हात जोडते आणि बोलते की बाबा मला फक्त आईचं प्रेम हवंय, मला बाकी काही नको, असं सखी जी आहे ती साईबाबाकडे मनापासून प्रार्थना करत असते. आणि मित्रांनो तेव्हा तिथे हा कान्हा जो आहे कान्हा आणि ह्या सखीची भेट होते. तर मित्रांनो आता नेमकं पुढे काय होणार आहे बघण्यासाठी चॅनलला जरूर सबस्क्राईब करा, लाईक करा आणि व्हिडिओ बघितल्यामुळे अगदी मनापासून धन्यवाद.